माळ्याच्या माळ्यामध्ये माणग उभी माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी

भोग नाही कुणी शुक्रात तू चाली लाज लोग नाही कुणी मंजुळा जीव तुझ्यावर धोळक झालाय खरोखरी मंजुळा जीव तुझ्यावर धोळक झालाय खरोखरी तस तुझ्या तोंडाला तोंड माझ मि तोंडा व अवकाळी पाऊस पडला एवढा भाव खाला काय झालं भाव खाणार आज इथं नाना बसलेली आणि सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे गुलाबदादांचा इथं सगळे आपली मित्र मंडळी त्याच्यामुळे भाव खातोय तुमचे मित्र सगळे मित्र आहेत त्यांच्या जीवावर भाव खातोय का बरं का बर मूच वाले की कदर मूचवालाच करता आहे आता काही काही नाही हा भाग वेगळा आमची आमचे पॅशन पॅसे तुमचे म्हणे मूचवाली की कदर मूचवाला करताय या गोष्ट विसरू नका आमच्या महिला मंडळी इथून तिथून तिथून बसलेली भाऊगड बाय हो सावध वा सावध व्हा हो बहिण हो मेरी इज्जत तुम्हारे हवाले है भाग धनु भाग या मराठीत बोलणं कळतंय ना त्यांना त्यांना सावध करते ना हो भैया हो हा जोरात वाजवा ए वाजल त्या चाय लाईट या काय टाळ्या वाजल लहान ले लकडच नाकातनं शेंबूट गळाले आम ग आमच्या तरी टाळ्या सुरुवातीपासून कसले वाजतात मित्रांनो एकदा जोरात येस् याला म्हणतात टाळी भिताडात खोटी ठोकल्या टाळ्यांचा आवाज कमी आला म्हणून काय समज करू घेऊ नका काय महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे पन्नास टक्के आरक्षण बरं तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे त्याच्याबद्दल आम्ही काय गावात दुखवटा सभा घेतली का आम्हाला आनंद आहे ना आम्हाला आनंद आहे तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे ना आम्हाला हे पण माहिती आहे ते पन्नास टक्के आमच्याच उमरेच्या आहात आणि पन्नास टक्के आरक्षण मिळालं म्हणून लाईट डोक्यात हवा नका जाऊ देऊ तुम्हाला सरकारने शंभर टक्के जरी आरक्षण दिलं ना तरी सुद्धा वडाच्या झाडाला तुम्हाला फेऱ्या मारावं लागतं आमच्यातला एक जण सुद्धा दोऱ्याचा बंडल घेऊन येड्या बाबळीकडे जाणार नाही काय कशी तुम्ही माता भगिनींचा आदर करणारा हा समाज आहे बरोबर माता भगिनींचा आदर करणारा समाज आहे आणि म्हणून तुम्हाला सांगतो ज्या परमेश्वराने ही दुनिया निर्माण केली त्याने सुद्धा या मातीच्या पोटी जन्म घेतला का तर मला आई मिळावी म्हणून म्हणून एका कवीने सुद्धा म्हटलेलं नारी की निंदा मत कर भाई ये नारी है नर की खान नारी की निंदा मत कर भाई ये नारी है नर की खान इसी नारी से पैदा हुए थे राम कृष्ण और हनुमान या जाती जातीचा जा सन्मान प्रत्येक पुरुषाने केला पाहिजे ज्या घरामध्ये मान सन्मान होत नाही ते घर आणि स्मशानभूमी सारखेच oh. आहे अहो तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण मिळालं म्हणून आम्हाला वाईट वाटायचे काय कारण आहे काय कारण सरकारने तुम्हाला शंभर टक्के आरक्षण द्यावं अशी आम्ही प्रभूचरणी प्रार्थना करू शंभर टक्के आरक्षण आणि पन्नास टक्के आरक्षणाची महिलांना गरज नाही का महिलांना एकाच गोष्टीची गरज आहे महिलांचा सरकारला फक्त एकच सांगणे पन्नास टक्के पस्तीस टक्के महिलांना ला, आपल्या मुलींना फक्त दहा टक्के संरक्षण द्या संरक्षण